शिवराय जय शंभूराजे. नमस्कार. नमस्कारम बाबा.
नमस्कारम. ही कुठली भाषा आहे बाबा?
तुम्हाला माहित नाही?
नाही, मी मराठी माणूस.
मी तेलुगू मध्ये बोललो.
बाप रे, तेलुगू मध्ये मला पण शिकव ना बेसिक तेलुगू भाषा.
शिकवतो. सुरुवात करूया हॅलो पासून.
हॅलो.
नमस्कारम आपण आदराने बोलतो.
नमस्कारम. वा.
हॅलो साधं इंग्लिश सारखंच आहे.
हम्म.
बागुनारा
बागुनारा.
म्हणजे ठीक आहात का?
बागुनारा.
ठीक आहात का?
अच्छा, म्हणजे आदराने बोलायचं असेल तर नमस्कारम, ठीक आहात का तर बागुनारा.
बरोबर.
वा वा, छान छान. बरं, आता मला कुणाला विचारायचं असेल जेवण केलं का, तर तेलुगूमध्ये कसं विचारायचं?
खूप सोपं आहे. भोजनम चेरासा चेसारा.
भोजनम चेसारा.
ती नावा.
तिन्नावा.
ओळखीच्या माणसाला.
अच्छा, भोजनम चेसारा जर आदराने बोलायचं असेल तर, आणि ओळखीच्या माणसाला बोलायचं असेल तर तिन्नावा.
हा, बरोबर.
वा वा. आपल्याकडे कसं जेवण झालं का तसेच इथं आहे. छान छान.
हा.
मग धन्यवाद कसं बोलायचं?
तेलुगू मध्ये धन्यवाद खूप सोपं आहे. धन्यवादालू. फक्त धन्यवाद आणि दालू जोडायचं आहे.
धन्यवादालू. हे तर छानच भाषा आहे.
मग आता आपण आदराचे शब्द पाहूया. कृपया, दयचेही,
दयचेसी.
दयचेसी, माफ करा, क्षमिंचंडी,
शमचंडी.
हो म्हणजे अवुनु, अवुनु,
अवनू. अवुनू.
नाही म्हणजे कादू.
कादू.
हे शब्द खूप आदराचे असतात.
हा, ही तेलुगू भाषा शिकायची असेल तर मला हे शब्द माहीत पाहिजेत. बरोबर. म्हणजे बघ, नमस्कारम, भोजनम चेसारा.
अवुनु बाबा, धन्यवादालू.
वा, आज तर मी तेलुगू भाषा शिकूनच गेलो. भाषा वेगळी असली तरी आदर, प्रेम आणि संवाद एकच असतो बघ बाळा. मराठी आणि तेलुगू.
धन्यवादालू.
वा, मराठी तेलुगू मैत्री जिंदाबाद. नमस्कारम. जय भवानी.